स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर की गुरुचरित्र पारायण जी सांगता आहे ती उद्यापन आपल्याला कधी करायचं आहे, कसं करायचं आहे, ती सत्तावीसला करायची आहे की सव्वीसला करायची आहे. म्हणजे मी मागच्या व्हिडिओमध्ये तसं तर बऱ्यापैकी सांगितलं आहे तुम्हाला. आणि त्याचबरोबर कोणत्या कोणत्या वस्तू नैवेद्यात असायला हव्या, कोणत्या कोणत्या गोष्टी, कोणते कोणते पदार्थ नैवेद्यात असायला हवे, ह्या गोष्टी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. थोडक्यात सांगेल, फटाफट सांगेल, काही बाकी वेगळं काही करणार नाही. तर बघा, गुरुचरित्र पारायणाची सांगता आपल्याला सत्तावीस तारखेलाच करायची आहे. तर जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, दत्त जयंतीला अगदीच कोणाला काही इमर्जन्सी असेल तर तुम्ही त्या दिवशी करू शकता, ज्याला पर्यायच नाही तर ती गोष्ट वेगळी आहे. पण म्हणजे तुम्ही सकाळी पोथी वाचून झाली तुमची आणि संध्याकाळी तुम्हाला काही पर्यायच नाही आहे तर दुपारी तुम्ही नैवेद्य दाखवून करू शकता. पण आपल्याला सत्तावीस तारखेला करायची आहे, सव्वीसला नाही, सत्तावीसलाच सांगता करायची आहे, उद्यापन करायचं आहे. कसं करायचं तर तुम्हाला नैवेद्य करायचं आहे, तुमचं सकाळचं सगळं जे वाचन वगैरे झालं, आरती करायची आहे, सगळं करायचं. नैवेद्याला तुम्ही जे काही करणार असाल, पुरणपोळी करणार असाल, भाजीपोळी वरण भात करणार असाल, जे काही करणार असाल, पुरणपोळी करणार असाल तर मग भाजी पोळी वरण भात आणि पुर म्हणजे पोळी म्हणजे पुरणपोळी आणि भाजीमध्ये तुम्हाला घेवड्याची भाजीचा खूप महत्त्वाचा जे आहे ते ठेवायचं आहे, महत्त्वाची भाजी ठेवायची आहे. मी दाखवते तुम्हाला नक्की कुठला म्हणजे घेवडा कुठला असतो, घेवडा कुठली भाजी असते, मी आणून दाखवते तुम्हाला. तर बघा, ह्या ज्या आहेत ह्या शेंगा तुम्ही व्यवस्थित बघू शकता. ह्या ज्या शेंगा आहेत ह्याला आमच्या इथे श्रावणी घेवडा म्हणतात, श्रावणी घेवडा किंवा बीन्स म्हणतात कोणी कोणी ह्याला, किंवा ह्याला बाकी मला नाव नाही माहिती ह्याचं. इथे पुण्यात तर आम्ही ह्याला श्रावणी घेवडाच म्हणतो, घेवड्याची भाजी म्हणतो ह्याला. तर ह्याच घेवडा म्हणजे ह्यालाच घेवड्याची भाजी म्हणतात आणि ह्याला श्रावण महिन्यात ह्याला सुद्धा खूप महत्त्व असतं. त्यामुळे ह्या ज्या शेंगा आहेत तुम्ही बघून घ्या कोणत्या शेंगा, कारण ह्याच शेंगाला महत्त्व आहे. ह्याच शेंगाचं अठराव्या अध्यायात अध्याय ज्या जो आहे त्यामध्ये ह्याचा उल्लेख आहे. ह्याच शेंगा आहेत त्या ज्याच्याबद्दल आपण बोलतो. तर ह्याच्या भाजीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. ह्या ही जी भाजी आहे एकदा बघून घ्या, परत एकदा मी तुम्हाला दाखवते. आता माझं पारायण चालू आहे त्याच्यामुळे म्हटलं एक दिवस आपण ह्याचा पण नैवेद्य दाखवू, म्हणून मग मी कालच जस्ट ही भाजी आणली. तर अजून चिरून वगैरे ठेवायची, सुकी भाजी होते ह्याची मस्त छान. तुम्ही कशी करता तुम्हाला माहिती आहे. कांदा लसूण वगैरे मसाला काही वापरायचा नाही, साधा हिरव्या मिरचीचं वाटण वगैरे करून घालायची करायची आहे. साध्या पद्धतीने तुम्हाला ही भाजी करायची आहे आणि ह्याचाच नैवेद्य, ही एक वस्तू तुमच्या <coughs> नैवेद्याच्या ताटात नक्कीच असावी.
त्याबरोबर उडदाचे उडद उडद आणि हरभऱ्याच्या डाळीचे वडे असायला हवे. आणि त्याचबरोबर जर का तुम्ही पुरणपोळी केली तर ठीक आहे, आणि जर नाही पुरणपोळी केली तर हरभऱ्याची डाळ भिजलेली आणि त्यावर भिजलेली हरभऱ्याची डाळ अगदी छोटीशी वाटीभर असली तरी चालेल, आणि त्यावर गुळाचा खडा ठेवायचा आहे जर पोळी तुम्ही केली नसेल तर, आणि पोळी केली असेल तर अतिउत्तम. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, तुम्हाला जे आहे ते हे दही भात, दूध भात, दही भात आणि वरण भात असे तीन मुदकं पाडायचे आहेत भाताची, ज्यामध्ये वरण भात, दही भात आणि दूध भात. दूध भात असं म्हणतात, नरसिंह सरस्वती महाराजांना खूप आवडायचा दूध भात, तर एक दही भात, एक दूध भात आणि एक वरण भात असं, किंवा तुम्ही नुसतं वरण भात आणि दूध भात ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही, तर तेही केलं तरी चालेल. दा डाळ आणि गूळ, वडे, घेवड्याची भाजी, पोळी आणि तूप तर असायलाच हवं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पद्धतीने तुम्हाला ठेवायच्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं उद्यापन करायचं आहे. आणि किती नैवेद्य दाखवायचे तर एक आपल्या पोथीसमोर, एक आपल्या देवाऱ्यासमोर, एवढे केले तरीही चालेल. कारण कसं आहे, जेवढे आपण केले तेवढे खाल्ल्या गेले पाहिजे. त्यापेक्षा मनोभावाने अगदी एका पोथीचं, एका एक पोथीसाठी आणि एक आपल्या देवाऱ्यासमोर केले तरीही चालेल. म्हणजे मग ते दोन्ही नैवेद्य मिळून तुम्ही सर्वांनी खाल्ले तरीही चालेल, असं चालू शकतं. नैवेद्यात आपल्या पोथीत चार सांगितले आहे, तर तुम्ही त्या प्रकारे चारही करू शकता, किंवा देवाऱ्यासमोर एक आणि आपल्या पोथीशी पोथीचं एक असं केलं तरीही चालेल, काही हरकत नाही, ते तुमच्या ह्याच्या प-, पद्धतीने तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला नैवेद्य उद्यापन करायचं आहे. तर चला, व्हिडिओ एवढाच होता. श्री स्वामी समर्थ.